पूर्णा तालुक्यातील मौजे फुलकळस येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती 17 एप्रिल रोजी मोठ्या हर्षोल्लासात व आनंदात मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. प्रारंभी सकाळी ध्वजारोहण सरपंच प्रतिनिधी विकास तुकाराम गव्हाले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पार पडलेल्या सभेत फुलकळस येथील विद्यार्थी विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट सादर केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच पशुपती शिराळे, दिगंबर शिराळे, बसवेश्वर धुळशेटे, विठ्ठलराव काकडे, मन्मथ ननकिरर, विकास शिराळे, मुख्याध्यापक स्वामी सर, जवान नागेश शिराळे, अनिल कनकटे, तुषार अशोक कांबळे, पत्रकार सुरेश मगरे, संपादक धम्मपाल हनवते, पत्रकार सचिन सोनकांबळे आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी अनेक मान्यवरांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामुळे देशात नव्हे तर जगातही क्रांती होऊ शकते असे उदाहरणे सादर करत बाबासाहेबांचा विचार आत्मसात करण्याचे आवाहन करतच शिक्षण किती महत्त्वाचे आहे हे दाखवून दिले. दुसऱ्या सत्रात संपूर्ण गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तैलचित्राची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करण्यात आला. यावेळी आबालवृद्धांसह तरुण तरुणी, महिला, बालकांनी आपला सहभाग नोंदवत डीजेच्या तालावर नृत्य केले. फौजदार काठेवाड यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. कुठलाही अनुचित प्रकार न घडता मिरवणुकीचा शांततेत समारोप करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे अध्यक्ष लिंबाजी कनकटे, उपाध्यक्ष राहुल कांबळे, भीमराव कनकटे, सुरेश कांबळे, प्रकाश कांबळे, सिद्धोधन कनकटे, सोपान कनकटे, प्रभाकर कांबळे, गौतम कनकटे, चंद्रशेखर कांबळे, मनोहर कनकटे यासह आदींनी परिश्रम घेतले.
34व्या जयंती सोहळ्याच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. फुलकळस येथील या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या गावचे प्रथम नागरिक प्रतिनिधी विकास गव्हाळे साहेब, तसेच आताच आपल्याला ज्यांनी अनमोल असं मार्गदर्शन केलं दयानंदजी स्वामी सर आणि सर्व विचारमंच. आता आपल्याला 2 ते 3 तासापासून या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर प्रकारे आपले विचार मांडलेले. विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांच्या सर्वांगीण विचारांचा या ठिकाणी जागर केलेला आहे. स्वामी सरांनी आता आपल्याला धम्माविषयी माहिती दिलेली आहे. मी फक्त आपल्याला एका मिनिटामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं जे बदलतं स्वरूप आहे त्याविषयी आपल्याला सांगून मी माझे मनोगत संपवणार आहे. आज आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना आपण जे काही विचारांचा जागर असेल, मिरवणूक असेल, विविध कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. परंतु जयंती म्हणले की केवळ मिरवणूक हा जो गैरसमज झालेला आहे तो आपण बाजूला काढला पाहिजे. मिरवणुकीमध्ये सहभागी होत असताना आपण आपलं वर्तन कसं असावं याची देखील आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. कारण 365 दिवसापैकी आपण ज्या दिवसाची वाट पाहतो, प्रत्येक जण 14 एप्रिलची वाट पाहतो आणि प्रत्येक गावामध्ये जयंती सोहळा ज्या दिवशी साजरा होतो त्या गावातील प्रत्येक जण त्या त्या गावातील जयंती सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतो. आज 17 एप्रिल रोजी आहे. फुलकळस येथील सर्व बौद्धोपासक उपासिका असतील, छोटे छोटे बालक असतील, हे 17 एप्रिलची वाट पाहत असतात. आणि या 17 एप्रिल रोजी एखाद्यानेही थोडी चूक केली तर आपलं वर्षभराचं जे काय आपलं आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतो तो दिवस देखील आपला त्या ठिकाणी वाया जात असतो. मिरवणुकीमध्ये जर आपण एकमेकांचं ऐकून घेतलं, मिरवणुकीमध्ये शांततेमध्ये सहभागी झाले तर आपली मिरवणूक अतिशय शांतपणे पार पडणार आहे. कदाचित आपण हा शब्द वापरू नये, परंतु कदाचित आपण पुढच्या जयंतीला यापैकी कोणी असू नसू आपला काही भरोसा नाही. त्यामुळे जी ही जयंती आहे ही आपण सर्वांनी शांततेत जयंती साजरी केली पाहिजे. आज गावोगावामध्ये जयंतीच्या निमित्ताने विचारांचा जागर आणि धम्माचा जागर होणं गरजेचं आहे. मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे देखावे सादर होणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून इथल्या प्रत्येक नागरिकाला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा आणि कर्तव्याची जनजागृती देखील आपण या जयंतीच्या माध्यमातून करावी अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि या जयंती सोहळ्याला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मला या ठिकाणी बोलावून सत्कार केला, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अतिशय सुंदर प्रकारे जयंती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम साजरा केलेला आहे, त्यांना देखील मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे मी दोन शब्द संपवितो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
ती तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तके तुम्हाला जगायचं कसं हे शिकवेल. मित्रांनो, महिलांना तर फक्त चूल आणि मुलंच होते, मात्र आज महिलांना भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून शिक्षणाचा अधिकार मिळाला, मतदानाचा अधिकार मिळाला, नोकरीमध्ये समान वेतनाचा अधिकार मिळाला. मित्रांनो, आज महिला IAS, IPS officer आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, या देशाची राष्ट्रपती आहे. हे सगळे अधिकार आपल्याला कुठल्या धर्माने दिलेले नाही, तर हे अधिकार आपल्याला संविधानाने दिलेले आहेत. हे महिलांनी कधी विसरले नाही पाहिजे. म्हणून म्हणते की सत्यास बोलणारी जबान बोलते मी, सत्यास बोलणारी जबान बोलते मी, भीमलावाची वाघीण बोलते मी, आणि पाहून तुम्हास येते माझ्या लगात हिंमत, भीमा तुमच्या मुलेच इतकी तुफान बोलते मी, बाबा तुमच्या मुलेच इतकी तुफान बोलते मी. सरते कित्येक झाले लेतेच्या दुःखाला पार नाही, सरते कित्येक झाले लेतेच्या दुःखाला पार नाही. येले शिवबा पुन्हा जन्माला, आता ज्ञानात तलवार उरली नाही. येले शिवबा पुन्हा जन्माला, आता ज्ञानात तलवार उरली नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, आजच्या आधुनिक युगात महिला सक्षमीकरण आणि महिला सशक्तीकरण हा महत्वाचा मुद्दा बनलेला आहे. मग पहिला प्रश्न जो आपल्या समोर येतो तो म्हणजे आजची स्त्री आत्मनिर्भर आहे का? ती स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकते का? माझ्या मते तरी आजची स्त्री आत्मनिर्भर नाही. आज एक पुरुष रात्री 10 वाजता घराबाहेर जाऊ शकतो, पण एक स्त्री नाही. आज मुलीवर तिच्या भावाची बंधने, बायकोवर तिच्या नवऱ्याची बंधने, स्त्रियांना वेगवेगळ्या बंधनात बांधले गेलेले आज आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, स्त्रियांना 33% आरक्षण आहे. ती एक स्त्री शिकली की पूर्ण कुटुंबाचा उद्धार होतो. म्हणून तुम्ही देखील शिका, आपल्या मुला मुलींना शिकवा. स्त्री हत्येचं प्रमाण तुम्हीच थांबवा. मुला मुलींमध्ये भेद करू नका, हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका. आज दररोजच्या वर्तमानाच्या बलात्काराच्या बातम्या ऐकल्या की अंगाला काटा येतो. एकीकडे देशात गायीवरचा मोहीम सुरू असताना जर आपल्याला बाईवरचा मोहीम देण्याची गरज पडत असेल तर यापेक्षा देशात कोणती शोकांतिका आहे सांगा ना. अरे बाई ही कोणाची खाजगी संपत्ती नाही, लक्षात ठेवा. मित्रांनो, बदलापूर सारख्या घटना घडत आहेत म्हणून म्हणते की मैं कतला होके भी दरिया से जंग करती हूँ, मुझे बचाना समुंदर की जिम्मेदारी है. मित्रांनो, समुंदर म्हणजे कोण? तुम्ही सगळे लोक आहात. की मैं कतला होके भी दरिया से जंग करती हूँ, मुझे बचाना समुंदर की जिम्मेदारी है. और दुआ करो कि सलामत रहे मेरी हिम्मत, ये आयुषला जोड़ लेके आंधों पे भारी है, ये आयुषला जोड़ लेके आंधों पे भारी है. मित्रांनो, महिलांना एक सांगते, नीट ऐका. तुम्ही लाडक्या बहिणी कुठल्या सरकारच्या नाहीत. तुम्ही लाडक्या बहिणी आहेत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमचा अधिकार मिळवून दिले. तुम्ही लाडक्या बहिणी आहात छत्रपती शिवाजी महाराजांच्या. तुम्ही लाडक्या बहिणी आहात सावित्रीबाई फुलेंच्या, जिने तुम्हाला शिक्षणाची संधी दिली. आज तुम्ही स्वाभिमानाने जगत आहात. म्हणून म्हणते की प्रत्येक माणसाचा आधार भीम आहे आणि गणतंत्र भारताचा सरदार भीम आहे. की प्रत्येक माणसाचा आधार भीम आहे आणि गणतंत्र भारताचा सरदार भीम आहे. आणि भांडू नका कुणीले, नेते 50 येते, साऱ्या गटागटाचा सरदार भीम आहे, साऱ्या गटागटाचा सरदार भीम आहे.